श्रोते हो, आपण आपल्या आजच्या शोमधल्या पुढच्या एका सुंदर कवितेकडे वळूया, ज्यामध्ये मनशब्द या नावाने राजश्री दांगट मॅडम, जाधव मॅडम यांनी भोसरी पुणे येथून लिहिलंय. मनशब्द या नावाने राजश्री दांगट जाधव मॅडम लिहित आहेत भोसरी पुणे येथून की चिंब जलधारात अंगी थरथर शहारा, चिंब जलधारात अंगी थरथर शहारा, अबोल मनात अंतरी साद घाली गारवा. चिंब जलधारात अंगी थरथर शहारा, अबोल मनात अंतरी साद घाली गारवा, नैनातून बरसती प्रीत ओलावल्या नेत्रखुना, नैनातून बरसती प्रीत ओलावल्या नेत्रखुना, अंतरात तुझ्या माझ्या अबोल प्रीतीचा झरा, अंतरात तुझ्या माझ्या अबोल प्रीतीचा झरा, मन गाभाऱ्यात बरसती रिमझिम अवखळ प्रीतधारा, मन गाभाऱ्यात बरसती रिमझिम अवखळ प्रीतधारा, जलधारा सरी गणिक धावे मनातील मनधारा, जलधारा सरी गणिक धावे मनातील मनधारा, हिरव्या निसर्गासंगे रुंजी घाली मनीवारा, हिरव्या निसर्गासंगे रुंजी घाली मनीवारा. आणि शेवटी मॅडमने असं लिहिलंय की अंतर्मन नाद उमटती निशब्द, अंतर्मन नाद उमटती निशब्द, प्रीतधारा प्रीतधारा प्रीतधारा. वाह. तर चिंब जलधारात अंगावरचा थरथरणारा शहारा शब्दबद्ध करताना मॅडमनी अबोल मनात अंतरामध्ये साथ घालणारा गारवा लिहिलेला आहे. आणि नैनातून जेव्हा प्रीत ओलावल्या नेत्रखुणा ज्या आहेत त्या बरसत असतात तेव्हा अबोल प्रीतीचा जो झरा आहे तो वाहत असतो. असं खूप अप्रतिम शब्दांकन या रचनेमध्ये होतं. आणि पुढच्या एका रचनेमध्ये सौ कीर्ती देसाई मॅडम यांनी लिहिलंय की पाऊस आला ना की तुझी खूप आठवण येते, पाऊस आला ना की तुझी खूप आठवण येते, सोबत मधुर रसाळ गाणी घेऊन येते, सोबत मधुर रसाळ गाणी घेऊन येते, हातात हात घेऊन फिरण्याची सुटत नाही हौस, हातात हात घेऊन फिरण्याची सुटत नाही हौस, विसरावा म्हटलं तरी विसरत नाही तू मी आणि पहिला पाऊस, विसरावा म्हटलं तरी विसरत नाही तू मी आणि पहिला पाऊस, तू मी आणि पहिला पाऊस. वाह. की पाऊस आला की तुझी आठवण येते, सोबत मधुर अशी गाणी घेऊन येते. आणि पाऊस म्हटलं की हातात हात घालून फिरणं आणि कितीही विसरण्याचा प्रयत्न केला तरी ती आठवण विसरत नाही, असं अप्रतिम असं शब्दांकन या रचनेमध्ये होतं श्रोते हो. आणि याबरोबरच पुढच्या दोन चारोळ्यांकडे वळूयात, ज्यामध्ये राजाराम देसाई सरांनी लिहिलंय. राजाराम देसाई सर लिहित आहेत पहिला पाऊस या शीर्षकाखाली की आजही आठवतो तो पहिला पाऊस जो भेटीचे कारण ठरलो होतो आपल्या, आजही आठवतो तो पहिला पाऊस जो भेटीचे कारण ठरला होतो आपल्या. तू मनसोक्त भिजून आनंद घेत होतीस, तू मनसोक्त भिजून आनंद घेत होतीस, मी मात्र तुला पाहण्यात दंग होत होतो, मी मात्र तुला पाहण्यात दंग होत होतो. सर पुढं असं लिहित आहेत की एक क्षण आला तुझी माझी नजरा नजर झाली, एक क्षण आला तुझी माझी नजरा नजर झाली, नजरा नजर होऊन ती एक जीव झाली, नजरा नजर होऊन ती एक जीव झाली. पावसात भिजून ही तू मोहक लाजत होतीस, पावसात भिजून ही तू मोहक लाजत होतीस, मी मात्र तुला पाहण्यात दंग होतो, मी मात्र तुला पाहण्यात दंग होतो, मी मात्र तुला पाहण्यात दंग होतो. तर पावसात भिजलेली ती आणि तिची झालेली नजरा नजर, एवढंच नाही तर पावसात ती भिजत असताना तिला पाहण्यात दंग झालेलं मन सरांनी खूप सुंदररित्या शब्दबद्ध केलेलं होतं श्रोते हो. आणि जसं की सरांनी म्हटलंय की पावसात भिजून ही तू मोहक लाजत होतीस आणि मी मात्र तुला पाहण्यात दंग होतो. खूप अप्रतिम सुंदर असं शब्दांकन होतं. आणि पुढच्या आपण एका रचनेकडे वळूयात ज्यामध्ये कल्पना प्रशांत आंबुलकर निंबोकार मॅडम लिहित आहेत. कल्पना प्रशांत आंबुलकर निंबोकार मॅडम यांनी छत्रपती संभाजीनगर येथून लिहिलंय की एरे एरे पावसा रिमझिम तुझी चाहूल, एरे एरे पावसा रिमझिम तुझी चाहूल, मिलनासाठी आसुसलेल्या दे रे साजनाला भूल, एरे एरे पावसा रिमझिम तुझी चाहूल, मिलनासाठी आसुसलेल्या दे रे साजनाला भूल, स्वप्न एक आहे त्याचे संगतीने भिजण्याचे, स्वप्न एक आहे त्याचे संगतीने भिजण्याचे, गालावरती ओघळणारा पाऊस टिपण्याचे, गालावरती ओघळणारा पाऊस टिपण्याचे, पाऊस टिपण्याचे. वाह. तर पावसाला आळवणी करून की पावसा तू ये, रिमझिम चाहूल घेत ये आणि मिलनासाठी आसुसलेल्या साजनाला तुझी भूल दे. त्याचं एक स्वप्न आहे की सोबतीनं भिजण्याचं, त्याचं एक स्वप्न आहे की गालावरती ओघळणारा पाऊस टिपण्याचं, त्यासाठी तू ये. खूप अप्रतिम शब्दांकन या रचनेमध्ये होतं, ज्यामध्ये स्नेहा केसरकर मॅडम यांनी ठाणे येथून लिहिलंय. स्नेहा केसरकर मॅडम लिहित आहेत ठाणे येथून पहिला पाऊस या शीर्षकाखाली की वाट पाही मन कधी सुटेना गारवारा, वाट पाही मन कधी सुटेल गारवारा, वाट पाही मन कधी सुटेल गारवारा, धरती आसुसली झेलण्या जलधारा, धरती आसुसली झेलण्या जलधारा, झाडे वेली आतुर पाही नभी तारा, झाडे वेली आतुर पाही नभी तारा, मी उत्सुक भेटण्या प्रिय सख्याला, मी उत्सुक भेटण्या प्रिय सख्याला, मातीचा सुगंध आसमंतात दरवळला, मातीचा सुगंध आसमंतात दरवळला, वसुधरेने तलम हिरवा शालू ल्याला. वाह.
वसुधरेने तलम हिरवा शालू ल्याला, पहिल्या पावसात भास मज झाला, पहिल्या पावसात भास मज झाला, साजन असा अवचित जवळी आला, साजन असा अवचित जवळी आला, अवचित जवळी आला. वाह! तर असा हा पाऊस की मन हे वाट पाहत होतं की कधी गारवारा सुटेल, धरती आसुसलेली होती की कधी या जलधारा कोसळतील, आणि नभातला तारा हा सुद्धा, झाडे वेली हे सुद्धा वाट पाहत होते आणि मी सख्याला भेटण्यासाठी उत्सुक होते. मातीचा सुगंध दरवळला, वसुंधरेने तलम हिरवा शालू ल्याला आणि पहिल्या पावसात मज भास झाला. कोणता? तर साजन असा अवचित जवळ आला. असा हा भास पहिल्या पावसामधला हा सुंदर भास आणि सुंदर असा हा आठवणीतला क्षण मॅडमनी अप्रतिमरित्या शब्दबद्ध केलेला होता. आणि श्रोते हो, याबरोबरच आपण आपल्या आजच्या शोमधल्या पुढच्या एका अप्रतिम अशा रचनेकडे वळूयात, ज्यामध्ये सौ स्वाती यादव मॅडम यांनी भाग्यवान सातारा, सौ स्वाती यादव भाग्यवान सातारा इथून मॅडमनी लिहिलंय की तू मी आणि पहिला पाऊस नातं कसं घट्ट आणि वेगळं होतं. तू मी आणि पहिला पाऊस नातं कसं घट्ट आणि वेगळं होतं. वादळ वारा वीज पाऊस प्रेमाच्या साक्षीला सगळं होतं. वाह! वादळ वारा वीज पाऊस प्रेमाच्या साक्षीला सगळं होतं. थंडगार पाऊस वाऱ्यात मन एकमेकात रंगलं होतं. थंडगार पाऊस वाऱ्यात मन एकमेकात रंगलं होतं. खरं खुरं प्रेम तुझ्यामुळंच तुझ्या सहवासात जगलं होतं. खरं खुरं प्रेम तुझ्यामुळंच तुझ्या सहवासात जगलं होतं. तुझ्या सहवासात जगलं होतं. तुझ्या सहवासात जगलं होतं. क्या बात आहे, क्या बात आहे. आणि खरंच की तू मी आणि पहिला पाऊस आणि त्यातले ते सुंदर सोनेरी क्षण मॅडमनी शब्दबद्ध केलेले होते की तू मी आणि पाऊस म्हणजे काय होतं, तर ते नातं जे आहे ते घट्ट आणि वेगळं होतं. वादळ होता, वारा होता, वीज होती, पाऊस होतं, प्रेमाच्या साक्षीला सगळं होतं. थंडगार पाऊस वाऱ्यात मन एकमेकामध्ये रंगलं होतं आणि खरं खुरं प्रेम हे तुझ्या सहवासात जगलं होतं. आणि खरंय ना श्रोते हो, आपल्या जीवलगासोबत जगणं, आपल्या जीवलगासोबत पावसात भिजणं, आपल्या जीवलगासोबत पावसातले ते मंत्रमुग्ध अशा क्षण जेव्हा आपण जगत असतो तेव्हा आपण खरंच जीवन जगलो असं आपल्याला वाटत असतं. आणि जीवन जगणं, ते सुंदर जगणं, ते आनंदी जगणं म्हणजे तरी काय असतं? एकमेकांनी एकमेकांना साथ देणे, एकमेकांनी एकमेकांना आनंदाचे प्रसंग देणे, एकमेकांनी एकमेकांना सुंदर क्षण देणे, एकमेकांनी एकमेकांना असे क्षण देणे की जे क्षण सोबत नसताना कायम आठवत राहतील, म्हणजेच तर जगणं आहे, नाही का?
कारण पाऊस जसा येतो, पहिला पाऊस, आणि सर्वत्र आनंदाचं वातावरण पसरतं, तसं आपल्या असण्याचं हे आपल्या असण्यानं सर्वत्र आनंदाचं वातावरण पसरलं पाहिजे. आपल्या अस्तित्वाचा सुगंध हा सर्वत्र दरवळला पाहिजे. आपल्या नसण्यानं आपली कमी पोकळी ही समोरच्याला जाणवली पाहिजे. हे म्हणजे जगणं असतं. जगणं यापेक्षा तर वेगळं काय असतं, नाही का? आणि जसं की मॅडमनी म्हटलंय की त्या सुंदर क्षणांमध्ये जे जीवन आहे अवघं, ते अवघं जीवन जगलेलं होतं. आणि श्रोते हो, जसं की आपण रेडिओ पुणेरी आवाज 107.8 FM ऐकत आहात आणि तुम्ही तुमच्या आवडीच्या शोमध्ये आहात, म्हणजेच हा खेळ शब्दांचा या कविता व चारोळ्यांच्या शोमध्ये. सर्व मान्यवरांना विनंती करतो की जेव्हा आपण पोस्ट करतो आपल्या रचनांची, तेव्हा आपण त्यामध्ये काही नियम दिलेले असतात. कृपया नियमामध्ये रचना पाठवावी. आपण आपल्याकडं जे मान्यवर आहेत त्यांचा ओघ खूप असल्यामुळं आपण कधी एक शो कधी दोन शो गॅप ठेवून सर्वांना संधी देण्याचा प्रयत्न करतो. ज्या शोमध्ये आपल्याला सहभागी होता येत नाही त्यावेळी आपल्याला शोची पोस्ट आल्यानंतर आपण इतर मान्यवरांना जरूर यामध्ये सहभागी करून घ्या. आपला रेडिओ पुणेरी आवाज 107.8 FMवरील हा खेळ शब्दांचा हा आपण 5 वर्ष पूर्ण करून 6व्या वर्षामध्ये पदार्पण केलेला आहे. या शोशी हजारो मान्यवर जोडले गेलेले आहेत जे सातत्यानं लिखाण करत आहेत आणि आपण त्यांच्या रचनांचं सादरीकरण जे आहे ते आपल्या या शोच्या माध्यमातून करत असतो. वेगवेगळे विषय, वेगवेगळे चित्र यावर आपण लिहिण्यासाठी आमंत्रित करीत असतो आणि आपण जर रचना ज्या आहेत त्या नियमामध्ये पाठवल्या तर त्याचं सादरीकरण करणं हे खूप सोयीचं होतं. आणि श्रोते हो, तुम्ही घड्याळ पाहिलंय का? तुमच्या सुंदर सुंदर रचना सादर करीत असताना त्यातले भावभावना जाणून घेत असताना आणि त्या भावभावनांना श्रोत्यापर्यंत पोहोचवत असताना, सादरीकरण करत असताना कळलंच नाही की शोची वेळ कधी संपली आहे. परंतु शेवटी वेळेचं हे बंधन असतं. त्यामुळं मला आजच्या शोपुरती तुमची रजा घ्यावी लागणार आहे. हो, पण मी पुन्हा तुम्हाला भेटायला येणार आहे पुढच्या रविवारी दुपारी 2 वाजता नवीन मान्यवरांसोबत आणि नवीन विषयासह. तोपर्यंत मला म्हणजे RJ कैलासला आजच्या शोपुरती रजा द्या. आणि हो, तुम्ही मात्र कुठेही जाऊ नका. ऐकत रहा रेडिओ पुणेरी आवाज 107.8 FM. आनंदी रहा, आनंद लुटा.